Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. विडणी तालुका फलटण या ठिकाणी आज ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी सरपंच परिषदेच्या माध्यमातून गिरणीचे वाटप कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर गेली 2 वर्षापूर्वी विडणी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग यांची या ठिकाणी निवड झाली आणि गेल्या 2 वर्षात त्यांनी गावामध्ये अनेक लोकोपयोगी उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत. याचबरोबर अनेक इतर उपक्रमही राबवण्यात आले आहेत. यामधलाच एक उपक्रम या ठिकाणी गिरणी वाटपाचा उपक्रम आहे. खऱ्या अर्थाने सरपंच कसा असावा हे जर आपल्याला पाहायचं असेल तर विडणी गावचे लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग यांनी गेल्या 2 वर्षामध्ये कामगिरी केलेली आहे. अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून लोकांना फायदे करून देण्याचं या ठिकाणी धोरण अवलंबले असून त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी 50% अनुदानावरती या गिरणींचं वाटप या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाला या ठिकाणी देण्याचं उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी या गिरणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. मागच्या काही दिवसापूर्वी गावातील गोरगरीब विद्यार्थिनींना, वाड्या वस्त्यावरील विद्यार्थिनींना गावामध्ये शाळेमध्ये चालत यावं लागायचं, अशा विद्यार्थिनींना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये 15,000 सायकलचं वाटप केलं आणि यामधून विडणी गावाला 130 सायकली तब्बल, जे सर्वात मोठं गाव आहे विडणी आणि तालुक्यातील इतर गावांपेक्षा सगळ्यात जास्त सायकली विडणी गावामध्ये आणण्यासाठी सागरबाई अभंग यांनी विशेष प्रयत्न केलं होतं. आज या ठिकाणी विडणी ग्रामपंचायत गावातील लोकांना 50 गिरणींचं वाटप 50% अनुदानावरती या ठिकाणी राबवण्यात येत आहे. हे सर्व विडणी गावातील लाभार्थी आहेत, त्याचबरोबर मान्यवर आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत. यांच्या या उपस्थितीमध्ये आता काही मिनिटातच या ठिकाणी गिरणींचं वाटप होणार आहे. आपण सरपंच सागरबाई अभंग यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारे या ठिकाणी हे वाटप करण्यात येणार आहे. सरपंच साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी ज्या पिठाच्या चिक्क्या मागवलेल्या आहेत, या पिठाच्या चिक्क्या सरपंच परिषद आणि सरपंच सेवा संघ यांच्या माध्यमातून 50% अनुदानावरती मागवलेल्या आहेत. यासाठी प्रथम नागरिकांकडून ज्यांना चिक्कीची आवश्यकता आहे, पिठाच्या चिक्कीची गरज आहे, अशा लोकांची नावं घेण्यात आली आणि ती नावं फक्त आम्ही वरती कळवली आणि ती पिठाच्या चक्की इथं आज आलेल्या आहेत. इथं आल्यानंतरनं या पिठाच्या चिक्कीचे जे 50% पैसे आहेत ते इथं आल्यानंतरनं द्यायचे आहेत. अगोदर कुठलाही एक रुपयाही त्यांना कोणाला द्यायचा नाही आहे. त्याच्यामुळं या 50 चक्क्या तर आहेतच, पण अजून जरी कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल तरी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की अजून कोणाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी सरपंच जनसंपर्क कार्यालयामध्ये येऊन आपलं नाव द्यावं.
किती वाटप आहे आज गिरणीचे?
आज 50 पैकी 23 पिठाच्या चक्क्यांचं वाटप आहे. बाकीच्या राहिलेल्या 27 पिठाच्या चक्क्या ह्या गुरुवारी वाटप ठेवण्यात आलेल्या आहेत.
खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी 50% तुम्हाला अनुदानावरती गिरणी मिळणार आहेत, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
नाही, खूप आनंद होतोय की आम्हाला सरपंच साहेबांनी म्हणजे पिठाची गिरणी ही अत्यावश्यक वस्तू आहे आणि म्हणजे महिलेच्या दृष्टीने ते म्हणजे सोयीचं झालं आहे. इतर कुठे ते ठिकाणी आपल्याला जायचं जो वेळ आहे तो वाचणार आहे आणि घरच्या घरी आपल्याला कमी वेळेची बचत होऊन ते आणि पैशाची पण बचत झाली आहे आणि त्यातून आपल्याला सरपंच साहेबांनी खूप छान असा उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल त्यांचं मी कौतुक करते.
मागच्या आठवड्याभरात या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर राबवलं होतं, महिलांसाठी विशेषतः शिबिर राबवलं होतं, ग्रामस्थांसाठी. काय सांगाल नेमकं?
आरोग्य तपासणी ही महिलांची केली पाहिजे, स्तनांची किंवा कर्करोगांची ह्याची आरोग्य तपासणी पूर्ण केली पाहिजे, स्वच्छतेची ह्याची काळजी.
सरपंचाने तो आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच उपक्रम राबवला होता महिलांसाठी खास.
हा, महिलांसाठी राबवली.
काय सांगाल त्याबद्दल, सरपंचांच्या कामाविषयी काय सांगाल?
सरपंचांनी म्हणजे चांगलीच कामगिरी केलेली आहे, कारण की आरोग्य तपासणी ही शिबिर हे ठेवलं आहे, त्याचं कौतुकच आहे.
परवाच कार्यक्रम झाला या ठिकाणी, गणपतीच्या कार्यक्रमात हजारो महिला उपस्थित होत्या, खेळ पैठणीचा कार्यक्रम होता, काय सांगाल नेमकं?
असा कार्यक्रम पहिल्यांदा याआधी कधीच झालेला नव्हता. सरपंचांनी हा कार्यक्रम महिलांच्यासाठी पहिल्यांदाच ठेवला.
बचत गटाचा कार्यक्रम गेल्या 6 महिन्यापूर्वी घेतला होता, मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या, काय सांगाल नेमकं?
प्रथमतः त्यांचं अभिनंदन सरपंचांचं, त्याबद्दल.
काय तुमच्या भावना काय आहेत? तुम्हाला खरं तर आज 50% मध्ये तुम्हाला गिरण उपलब्ध करून दिले आहे.
भावना खूपच छान आहे. घरगुती म्हणजे टायमिंग वगैरे सगळं त्यातून वाचणार आहे.
या ठिकाणी नानी 130 सायकली आपल्या मुलींसाठी दिल्या आहेत गावातल्या.
कारण ज्या वाड्या वस्त्यांवरून येतात त्यांना वेळ म्हणजे वेळेत काय वेळेत पोचता येत नाही, त्याच्यामुळे ती चांगली गोष्ट आहे आणि त्याबद्दल सरपंचांचा आभार.
खरं तर विविध उपक्रम राबवले आहेत, त्यामधलाच आजचा हा उपक्रम आहे. सायकल वाटपाचा कार्यक्रम असो किंवा इतर बचत गटाचा मेळावा असो, गावातील प्रत्येक योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी गेली 2 वर्ष सागरभाई अभंग यांनी जोरदार प्रयत्न या ठिकाणी राबवले आहेत. आज त्याचाच एक भाग या ठिकाणी गिरणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी विडणी.
कोण कोण आले? आपापले सगळे एकसारखं कलर येते, काय कलरला चॉईस.
एक दोन दोन शॉर्ट करून घ्यायचं.